तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमच्या सगळ्यांचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे मित्रांनो रिपब्लिक डे, म्हणजे प्रजासत्ताक दिन. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला आजचा ब्लॉग चालू करूया. बाहेर काय माहोल आहे बघूया, चला.
लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा, जय देव जय देव.
हा बोल. प्रसाद. मित्रांनो, आरती झाल्यावर आम्ही निघालो थोडं दादरला जायला, कारण विसर्जनाचं थोडं सामान आणायचं राहिलं होतं. त्याच्यामुळे मी, दादा आणि आरो आम्ही तिघं निघालो दादर हिंदमाताला. चला.
आणि असं टाक. त्याला काय नाही, काय नाही, काय नाही.
आता बोल, आता बोल. मित्रांनो, झोपून वगैरे मस्त फ्रेश होऊन जरा चहा पिऊन मी आता निघालेलो आहे परत. आणि संध्याकाळी आता आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे, तर तिकडेच चाललो आहे. चला जाऊया.
गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी.
चला करा चला.
साईडला.
10 वाजले, 10 वाजले, 10 पाहिजे.
नाच नाच. हा, कर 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 कर. ए बाप्पा मोरया. ए, ए, ए. बस बस बस. अरे यार, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, लवकर या. जय
गणपती बाप्पा
मोरया. असाच राहा, निहास, असाच राहा. मोरया. चल, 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
ए, थांब ना, ए.
ए, थांब थांब थांब.
मोरया. ए.
पुढे पुढे जाताना
ए, खालचे नको टाकू, खालचे नको टाकू, पडलेले नाही टाकायचे. मोरया. पुढच्या वर्षी मूर्ती. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
एक मिनिट. हे जरा ते झाले, संपले, संप.
गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय. सर्व कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि वा.
गणपती बाप्पा!
महाराजा!
होय महाराजा!
सावड्याच्या तुझा गणपती ठेवलेला आहे महाराजा.
होय महाराजा!
काय वेडीवाकडी सेवा आहे ती मान्य करून घे रे महाराजा.
होय महाराजा!
पोरांना, चाळकरांना सुख शांती, आर्थिक सगळ्या नोकरीपासून धंद्यापासून सगळ्यांना आर्थिक सुख दे रे महाराजा.
होय महाराजा!
पुढच्या वर्षी लवकर ये रे महाराजा.
होय महाराजा!
गणपती बाप्पा!
मोरया! होय महाराजा!
गणपती बाप्पा!
मोरया!
मंगल मूर्ती!
मोरया!
पुढच्या वर्षी आवड्याच्या महाराजाचा! हर हर! जय भवानी!
हे थांबा आता.
नमो पार्वती पते!
हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
कुणी बोटीमध्ये जाऊ नये, कुणी बोटीमध्ये जाऊ नये.
जाऊ दे आता, मोबाईल घेतलाय, मोबाईल घेतलाय.
ऑरेंज वाला ट्रक कोणाचा आहे? त्याच्या साईडला घ्या, ऑरेंज वाला ट्रक.
प्रसाद.
तर मित्रांनो, विसर्जन वगैरे मस्तच झालेलं आहे. 5 दिवस असं वाटलं होतं की म्हणजे बेस्ट डे होते. मी फर्स्ट टाईम एवढा इन्वॉल्व झालेलो त्यांच्यामध्ये आणि मस्त एकदम असं थोडं रडायला येत होतं <laughs> गणपती चालला होता तर, पण ठीक आहे, येणार आहेत परत आपले गणपती. चला, आजच्यासाठी एवढंच. Bye bye, good night. Ganpati Bappa Morya. चला, बाय.